Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वांचे स्वागत आहे आमच्या SWAMI SAMARTH MARATHI या चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांना मी आज एक नवीन संदेश तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. यापैकी स्वामींच्या एका मूर्तीला स्पर्श करावा. स्वामी तुम्हाला प्रार्थनांच्या माध्यमातून कुठलीही सेवा देत आहेत ते जाणून घेऊया. या सेवा केल्याने तुमचे आयुष्य आनंदाने व सुखाने भरून जाईल. ज्या अडचणीचा सामना तुम्ही करत आहात त्या दूर होईल. तुमच्या परिवारावर स्वामींची कृपा कायम राहील. तुमच्यावर स्वामींचा आशीर्वाद राहील. स्वामीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ मन लावून पूर्ण ऐका. स्वामींचे मार्गदर्शन तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. चला जाणून घेऊया त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या स्वामींच्या मूर्तीला स्पर्श केले आहे. परमशक्तीचा स्रोत हे स्वामी राया, तू सदा सर्व काळ माझ्या हृदयात सतत निवास करतो आहे. मला हृदयातून मार्गदर्शन देत आहे. पण हे स्वामी राया, माझे चंचल मला तुझ्यापासून दूर नेते. माझ्यावर कृपा कर. मला तुझ्या अनन्य भक्तीची शक्ती दे. या भक्तीच्या शक्तीने माझं चंचल मनावर ताबा मिळवेल, त्याला शांत करेल, त्याला सुद्धा नामाची गोडी लावेल आणि तुझे जे कर्म संकेत देतो आहे ते तुझे हुकूम देत आहे त्याचे पालन करेल आणि तुला अपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती करेल. हे स्वामी आई, तू माझी माऊली आहे, गुरु आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन कर, मला प्रेरणा दे आणि हे स्वामी राया, मला इतका सुख दे की मला आयुष्यभरासाठी पुरेल. माझी महती इतकीच असू दे की कुणाचं तरी चांगले होते. नात्यांमध्ये इतकी आपुलकी असू दे की जी फक्त प्रेमाने निभावली जाते. इतकी लाज असू दे, थोरा मोठ्यांचा मान राखला जाईल. आयुष्यभर विश्वास इतकेच दे की कुणाच्या तरी आयुष्याचे भले करता येईल. बाकीचे आयुष्य तुझ्याकडे ठेव, म्हणजे इतरांनाही माझं होणार नाही. ही प्रार्थना ही प्रार्थना स्वामींजवळ करा आणि पाच लोकांना शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि त्यांचे पण आशीर्वाद तुम्हाला मिळतील. जाना तुम्ही शेअर करून त्यांचा स्वामी भक्तीचा मार्ग दाखवला आहे.
त्यांचा मान्य करा. तुम्हाला आशीर्वाद देत आहे हा स्वामी संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी तीन नंबरच्या मूर्तीला स्पर्श केले आहे. स्वामी काय सांगतात, मन लावून ऐका. श्री स्वामी समर्थ. हे प्रार्थना त्या भक्तांसाठी स्वामी त्यांना एक संदेश देत आहे. मनापासून नाही का स्वामी म्हणतात, तू फक्त माझे नाव घे, तुला योग्य मी स्वतः चालवेल. अरे बाळा, आपण दोघे या जन्मातच नाही, तुझ्या प्रत्येक जन्मात मी तुझ्यासोबत असतो. तुझ्या प्रत्येक जन्मावर माझ्या लक्षात तुझा प्रत्येक जन्माचा लेखाजोख माझ्याजवळ आहे. स्वामी सांगतात, तुझा वाईट काढा, तुझी किंमत कमी करण्याचा प्रयत्न खूप जण करतात. संयम ठेव, मग तुझं अस्तित्व कोणीही संपवू शकणार नाही. स्वतःचा विचार करणारे लोक हा थोडा वेगळी प्रगती करतात. तो सगळ्यांचा विचार कर, तुझी प्रगती होईलच. मी का कमीपणा घेऊ, मी का नमते घेऊ, असे बरेच मी असतात आणि तोच मीपणा आपल्या आयुष्यात विषय लावतो. म्हणून अशा हा स्वामी म्हणतात, मी मीपणा सोडा की सर्व काही आपल्या मनासारखे होते. स्वामी भक्तांना तुमचा विश्वास असेल तर स्वामी समर्थ टाईप करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तीन व्यक्तीला शेअर भाग्यवंत अठरा अनेक नष्ट होतील व स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. हा संदेश त्या भक्षां भक्तांसाठी त्यांनी एक नंबरच्या मूर्तीला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात की कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा आणि विचार करा, नंतर अवल अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हाला, मन शांती वसो फक्त तुम्हाला. विचार ही एक प्रचंड विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणूनच विचार बदला म्हणजे तुमचे नशीब बदलेल. विचार म्हणजे स्वभाव बदलेल. स्वभावातील बदलामुळे सवयी बदला, सवयी बदला यामुळे व्यक्तीचे महत्त्व बदलते आणि व्यक्तिमत्व बदलले की आपले नशीब बदलते, भाग्य बदलते. बस स्वामीजी हे वाक्य आठवले की जीवन सुखी व आनंदी. विश्वास असेल तर लाईक करा, स्वामी आई टाईप करा. नशीबवान साथ सोडली म्हणून हारायचं नाही, निरडायस बसायचं नाही. श्री स्वामी समर्थ.
पप्पा चाचू होता ते.